पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
प्रेम प्रकरणातून झालेल्या वादातून प्रियकराने प्रेयसीची हत्या केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. प्रियकराने प्रेयसीला दौलताबाद घाटातून धक्का देऊन खाली पाडले. यामध्ये मुलीचा मृत्यू झाला. मुलीला घाटातून ढकलल्यानंतर तरुण स्वतः शिऊर पोलीस ठाण्यात हजर झाला आणि त्याने स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केले. तरुणाने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी मुलीचा मृतदेह बाहेर काढला आहे. दीपाली आसवार असं मृत्यू झालेल्या तरुणीचं नाव असून ती 24 वर्षांची आहे. तर सुनील खंडागळे असं प्रियकर आरोपीचं नाव आहे. दीपाली आणि सुनील यांचे एकमेकांसोबत प्रेम संबंध होते, पण कोणत्या तरी कारणावरून दोघांमध्ये वाद झाले. या वादातून सुनीलने दीपालीला दौलताबाद घाटातून धक्का देऊन खाली पाडले. त्यामध्ये तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी दौलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येत आहे. पोलिसांनी आरोपी सुनील खंडागळे याला ताब्यात घेतलं असून त्यांच्यात आणि दीपालीमध्ये नेमक्या कोणत्या गोष्टीवरून वाद झाले आहेत याची चौकशी पोलीस करीत आहेत. तर दुसरीकडे एकतर्फी प्रेमातून महिलेच्या पतीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार नवी मुंबईमध्ये केरला भवन समोरील झोपडपट्टीमध्ये घडला आहे. फातिमा अबुबकर मंडल या त्यांच्या पती अबुबकर सुहाद अली मंडल यांच्यासोबत केरळ भवन समोरच्या झोपडपट्टीमध्ये वाशीगाव येथे राहतात. अबुबकर मंडल हे कामावर गेले असताना अमिनोर अली मोहम्मद अली मौला वय वर्ष 21 याने फातिमाला लग्नाची मागणी घातली, पण फातिमाने लग्नाची मागणी फेटाळून लावली. त्यामुळे संतापलेल्या अमिनोर अली याने फातिमाचा पती अबुबकर याची हत्या केली. अबुबकर याची हत्या केल्यानंतर अमिनोर अलीने मृतदेह लपवून ठेवला आणि कपडे वाशीगाव जवळच्या खाडीमध्ये फेकून दिले. यानंतर त्यांनी फातिमाला फोन करून तुझे मिस्टर घरी येणार नाहीत असं सांगितलं. यानंतर फातिमा वाशी पोलीस स्टेशनला गेली आणि तिने अमिनोरच्या विरोधात तक्रार केली. या प्रकरणी पोलिसांनी अमिनोरला अटक केली. या प्रकरणी न्यायालयाने अमिनोरला 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.